मित्रांनो नमस्कार. एक शेळी, चार पाटी आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. प्युअर बीटल, टॉप क्वालिटी. हे पहा, सुरुवातीला ही पहा शेळी. ही शेळी आहे अडोतीस हाईटवर, एक महिना गाप गेले आहे, दूध चालू आहे शेळीला. उंची अडोतीस इंच, भरून एक महिना झालेला आहे, दूध चालू आहे. टॉप क्वालिटी बीटल, क्वालिटी आपल्यासमोर. आणि यानंतर चार मधली ही एक पाट पहा, बाकी सर्व पुढे पाहणार आहोत आपण. टॉप क्वालिटी बीटल, चार पाटी, एक शेळी आणि एक बोकड आहे. यानंतर ही दुसरी पाट पहा, पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. ही एक पाट. यानंतर ही तिसरी पाट पहा. या तिन्ही पाटी आहेत चार ते पाच महिन्याच्या, सरासरी वजन तीस ते पस्तीस किलोच्या आसपास. चार ते पाच महिने वय, सरासरी वजन तीस ते पस्तीस किलो. यानंतर ही पाट आहे तीन महिन्याची, वजन बावीस ते वीस किलो आहे हिचं. ही तीन महिन्याची पाट आहे, वजन बावीस ते वीस किलो. आणि हा पहा बोकड, हा बोकड आहे पाच महिन्याचा, वजन पस्तीस किलो. टॉप क्वालिटी बीटल, चार पाटी, एक बोकड आणि एक शेळी. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. धन्यवाद.